नमस्कार, मी निकिता, निकिताज रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. आज बनवणार आहोत आपण मऊ होणाऱ्या मस्त अशा पुरणपोळी. त्यासाठी एक वाटी चणाडाळ घेतली आहे, स्वच्छ धुवून. ज्या वाटीनं तुम्ही चणाडाळ घेतली त्याच वाटीनं दोन वाटी त्याच्यामध्ये पाणी ॲड करायचं. पाणी ॲड झालं की त्याच्यामध्ये थोडीशी हळद टाकायचं, मग थोडंसं तेल टाकायचं. तेल टाकल्यामुळे ना डाळ लवकर शिजते आणि मऊ पण लवकर होते. मग दोन कुकरची दोन शिट्ट्या होईपर्यंत इकडं कणिक मळून घ्यायची. कणिक घ्यायची, त्याच्यामध्ये हळद मीठ टाकून मिक्स करायचं आणि थोडं थोडं पाणी करून कणिक मळायची. मस्त त्याचा असा गोळा करून घ्यायचा. गोळा रेडी झाला की त्याच्यावरती थोडंसं पाणी ॲड करून पसरून घ्यायचं असं. मग थोडंसं तेल टाकून कणिक अजून दोन मिनटासाठी मस्त मळून घ्यायची. कणिक हे पुरणपोळीसाठी सॉफ्टच लागते. दहा मिनटासाठी त्याला भिजवून ठेवायचं. मग इकडं लगेच पुरणपोळीसाठी डाळ पुरणपात्रामध्ये टाकायची आणि एक वाटी, ज्या वाटीनं आपण डाळ घेतली त्याच वाटीनं साखर घेऊन पुरण असं मस्त पुरणपात्रामधून काढून घ्यायचं. बघू शकता मी कसं वाढला का काढते ते. पुरण काढलं की मग त्याला गॅसवरती ठेवायचं, मस्त असं भाजून घ्यायचं, कारण घट्टसर झालं पाहिजे पुरण. आणि त्याच्यामध्ये मीठ टाकायचं. मीठ टाकल्यामुळे मस्त असं चव येते पुरणपात पुरणाला. मग त्याच्यामध्ये इलायची पावडर टाकायची, त्याला पण मस्त असं भाजून घ्यायचं. असं घट्टसर झालं की पुरण एका भांड्यामध्ये काढून घ्यायचं. तोपर्यंत इकडे कणकेचा गोळा तयार करायचा. कणकेचा गोळा तयार झाला की त्याला पिठामध्ये बुडवून त्याला वाटीचा आकार द्यायचा, असं दोन्ही साईडला पीठ लावून मस्त. मग त्याच्यामध्ये पुरणाचा गोळा तयार करायचा, एक छोटा बॉलसारखा तयार झाला की कणकेमध्ये त्याला मस्त असं भरून घ्यायचं, जसं आपण मोदकाला भरतो त्या टाईपमध्ये. जे वरी आलेली कणिक असते त्याला असं गोल करून प्रेस करायचं. दोन्ही साईडला पीठ लावायचं. तिकडं लो फ्लेमवरती तवा ठेवायचा गॅसवरती आणि पुरणपोळी लाटून घ्यायची. पुरणपोळी हे काटा साईड काटानेच लाटायची, त्याचे काटा हे जाड नाही झाले पाहिजे, एकदम असं नाजूक झाले पाहिजे. मग तव्यावरती तेल किंवा तूप सोडायचं. मस्त पुरणपोळीला पण एक साईडला लावायचं, जेणेकरून ते चिकटणार नाही तव्याला. मस्त असं पुरणपोळी टाकून घ्यायची. मग लगेच वरून तुम्हाला तूप किंवा तेल टाकायचं तर ते पण टाकू शकता. मस्त अशी एक पुरणपोळीला दुसऱ्या साईडवरती पलटी मारायची.
मग एक ते पाच मिनिट त्या साईडला भाजले की ह्या साईडला पण करून घ्यायचं. आता बघा आपली पुरणपोळी किती छान फुगते. मस्त असा पुरणपोळी फुगलेली आहे. माझी पुरणपोळी रेडी आहे. या आता मस्त आपण पुरणपोळीचं ताट रेडी करू. त्याच्यासाठी एक ताटामध्ये मस्त दूध, दुधामध्ये तूप टाकलेलं आहे, कटाची आमटी, भात, कुरडई, भजे, लिंबू आणि पुरणपोळी. मस्त लिंबू आणि कटाची आमटीचं कॉम्बिनेशन मस्त लागतं. पुरणपोळी पुरीवरती तुपाची धार टाकायची आणि मस्त असं पुरणपोळी एन्जॉय करायची. बाय.